शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आपल्याला 108 व्हरायटीचा व्हिडिओ काढायचा आहे. आपण तो उद्या किंवा परवा 1-2 ते 3 दिवसाच्या कालावधीमध्ये आपला तो पोस्ट होणार आहे. पण त्याआधी आपण आलेलो आहे, व्हरायटी कोणती आहे?
आर्यमानी.
आर्यमानच्या प्लॉटवर आलेलो आहे आपण. आहे आता रायपूर भडाणे या गावामध्ये. सर्वात महत्त्वाचा आपण भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
राहुल रंबजाहीर.
राहणार?
राहणार भडाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. लागवडीपासून मार्गदर्शन घेतलेलं आहे?
हो.
म्हणजे साधारण 20 दिवसाच्या कालावधीनंतर.
20 दिवसाच्या कालावधी.
मार्गदर्शन घेण्याचं कारण काय ठरलं?
कारण म्हणजे ना, आम्ही पहिलं म्हणजे टिपका यायचा टमाट्यावरती, त्याच्यावर आम्ही मार्गदर्शन घेतले बा, म्हणजे पुढं टिपका आला नाही पाहिजे.
बरोबर आहे.
हो, करपा टिपका नाही आला पाहिजे.
सर्वात महत्त्वाची या गोष्टी करत असताना आधी तुम्ही लॅबचे रिपोर्ट काढले होते?
हो, रिपोर्ट काढले होते.
जमिनीचा तुम्ही समजा तुमचं मॉलिब्डियम किती प्रमाणावर आहे, मॅग्नेशियम किती आहे, त्याच्यामध्ये फॉस्फरस लेवल किती आहे, म्हणजे तुमची NPK potash level किती आहे, त्याच्यानंतर फॉस्फरस लेवल किती, तुमची सर्वात महत्त्वाचं नत्र किती जमिनीमध्ये, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं कॅल्शियम किती आहे, बोरॉन किती अवेलेबल आहे, कार्बन किती अवेलेबल आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचे हे रिपोर्ट काढताना तुम्ही रिपोर्ट मला दाखवले होते की नाही?
नाही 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 दाखवले नाही.
नव्हते दाखवले ना? तर त्यांनी डायरेक्ट काय केलं, त्यांना लॅबवाल्यांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने तुम्ही खादीचा वापर करा, बरोबर आहे?
बरोबर आहे.
तुम्ही त्या पद्धतीने 20 दिवसापर्यंत केला, काही रिझल्ट जाणवला?
नाही, काहीच नाही. रिझल्टच नाही आला.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं लॅब ही गोष्ट अशी आहे की 100% आपण तिथं जाणू शकतो आपल्या शेतामध्ये काय कमतरता आहे, काय जास्त आहे. परंतु डुप्लिकेशन पण खूप होतं आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं आपल्या जमिनीचं काय कमी आणि काय जास्त आहे आपण स्वतः त्याच्यामध्ये 24 तास आहे, त्याच्यामुळे आपण स्वतः सांगू शकतो की आपल्या जमिनीत काय कमी आणि काय जास्त आहे. आज माझे एवढे काही लाखोनी काही हजारोनी प्लॉट आहे शेतकऱ्यांचे. मित्रांनो, हजारात एखादा प्लॉट आमचा फेल जातो, पण असं 100% कधी प्लॉट फेल जाते नाही.
हो.
त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आम्ही जमिनीचा कार्बन वाढून घेतो. मित्रांनो, लॅबला एवढा खर्च करत्या, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती ऐकल्यानंतर बेसल डोसवर एवढा खर्च करता, ते करण्यापेक्षा आपल्या गाईचं जी आपली गावठी गाय आहे, जर्सी गाय आहे, कोणती तुमचं जर बघितलं आपण तर म्हशी आहे, याचा आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणून करतच असतो. तर नाहीच काही तर एकरी 2 ते 3 ट्रॉले शेणखत टाका तुमच्या जमिनीमध्ये. तुम्हाला आयुष्यभर तुम्ही दरवर्षी किंवा 2 वर्षाआड जरी 2-2 3-3 ट्रॉल्या टाकल्या तर तुम्हाला कधीही जमिनीची तपासणी करायची गरज पडत नाही.
नाही.
सर्वात महत्त्वाचं, जमिनीमध्ये कार्बन जर व्यवस्थित राहिला तर जमिनीची इम्युनिटी पॉवर इतकी तगडी राहते का कोणत्याही प्रकारचा आजार झाडावर चालून जात नाही, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
आणि निम्म्याला निम्मा तुमचा खर्च होतो मित्रांनो. साधं 19 19 1 किलो 2 किलो जरी दिलं तरी तुम्हाला रिझल्ट भेटतो. 0 0 50 2 किलो जरी दिलं तरी रिझल्ट भेटतो. 60 20 2 किलो दिलं तरी रिझल्ट भेटतो. खूप महत्त्वाचं मार्गदर्शन ही मोलाची माहिती आहे. तुम्हाला इथून पुढे तुमच्या मनात शंका होती, परंतु अशी कोणी सांगत नाही, ओपन कोणी सांगत नाही, कारण प्रत्येकाचा बिझनेस राहतो तो, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आज मी हे सांगतोय कारण की तुमचा फायदा आहे याच्यात सर्वात महत्त्वाचा. शेणखत जमिनीला किती गरजेचं आहे हे पण तुम्हाला माहिती आहे. आपले आजा आजोबा खापर पंजोबा जे काही आपले होते पहिले, तर हे सर्वात महत्त्वाचे ह्याच गोष्टींवर शेती करत आले होते. त्यांचे जनावरं राहायचे, शेणखत टाकायचे, त्याच्यावर काढायचे. रासायनिक हा विषय नव्हता.
बरोबर आहे.
रासायनिक काही काळानंतर रासायनिक आलं, रासायनिक कमीत कमी 4-5 वर्ष चाललं.
गेलं बघितलं आपण दिंडोरी, कळवण बिळवण, त्याच्यानंतर बऱ्यापैकी जर परिसर बघितला, सांगली, सातारा इकडे जर बघितलं तर रासायनिकचा जोपर्यंत वापर होत नव्हता तोपर्यंत जमिनीमध्ये डम्पिंगचा प्रॉब्लेम वाढत नव्हता. त्यानंतर जर बघितलं तर टोमॅटो लावल्यानंतर तुम्हाला 8-8, 15-15 दिवसाला हात टाकायची तुम्ही. आज बघितलं 2 दिवस आड जात नाही, तुम्ही स्प्रे टाकताय.
हो.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपल्या शेड्यूलमध्ये जर बघितलं भाऊ, किती दिवसाला स्प्रे?
स्प्रे पाचव्या दिवशी स्प्रे, चौथ्या पाचव्या दिवशी.
पाचव्या सहाव्या दिवशी स्प्रे, बरोबर आहे.
हो. हो.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आपण जुन्या पद्धतीने गेलोय पूर्णपणे, पण याच्यामध्ये जुन्या पद्धतीने जात असताना आज प्लॉट 41 दिवसात झालाय. 20 दिवस पूर्णपणे शॉकमध्ये होता, आज प्लॉट उठवलाय. खाली सेटिंग जर बघितली आपण तर जबरदस्त पद्धतीने खाली सेटिंग बघू शकता तुम्ही, व्हायला सुरुवात झालेली आहे.
सेटिंग मस्त आहे ना.
आणि सेटिंग होताना कशी होती मला एक सांगा भाऊ, काही लोकांची जर बघितली आपण 2 पंजे गळून जात्या, हे कसं होतंय सेट?
नाही, याचं पूर्ण पंचा सेट होतोय. हो, पूर्ण पंचा पंचा सेट होतोय याच्यामध्ये.
पूर्ण पंजा पंजा सेट होतोय. आणि मित्रांनो जर बघितलं आपण थोडा कॅमेरा खालीच राहू द्या, जर बघितलं आपण तर ह्या पद्धतीने वरती फुलकळी पण चालू आहे, खाली सेटिंग पण होती, बरोबर आहे.
एक पण कूज नाही याच्यामध्ये. हो, पूर्ण सेटिंग फुलकळी. हो, कुजबीज काहीच नाही याच्यामध्ये.
तर कुजबीज काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जमिनीला असलेला ऑर्गॅनिक कार्बन उपलब्ध करून देणं खूप गरजेचं आहे. त्यांनी आता मागचं ॲप्लिकेशन कोणतं गेलं आपलं?
मागचं हे कोकरो गेलं आहे ते.
नाही, ड्रिप ॲप्लिकेशनमधून काय गेलं?
ड्रिप ॲप्लिकेशन 13 13 गेलं आहे आणि मायक्रोन्यूटन गेलं आहे.
हां, मायक्रोन्यूटन.
हो, मिक्सलचं.
त्याच्या आधी
त्याच्या आधी नाही लक्षात होते नेमकी.
मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन जाऊन किती दिवस झाले?
ते 8 दिवस झाले.
8 दिवस झाले.
हो.
मॅजिक पॉवरचे जे काही रिझल्ट आहे फुलकळीसाठी आपण ओपन चॅलेंज करतो प्रत्येकाला, तुम्ही काय सांगू शकता त्याच्याबद्दल?
हो.
आता 8 दिवसात तुम्हाला काय जाणवतंय?
नाही नाही, आता 8 पूर्ण असं झेंडू आणि पिवळा प्लॉट दिसायला लागला आता मला.
पूर्णपणे?
हो.
आता पूर्णपणे पिवळा पडल्यानंतर जागीच पंजे पंजे सेट झाले का?
हो, पूर्ण पंचे पंचे सेट झाले ते.
त्याच्यानंतर काही एखाद्या सेटिंगसाठी तुम्हाला मॅडसन असेल, फ्लोरेक्स असेल किंवा त्याच्यानंतर प्लॅनोफिक्स असेल, कल्टर असेल किंवा लिओसिन असेल, या काही गोष्टींचा वापर करावा लागला का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही करावा लागला.
नाही
का नाही करावा लागला? म्हणजे असं काही मागितलं का त्यांनी, वाटलं का तुम्हाला फुलकळी फुलकूच कुठं होऊ राहिली?
नाही, काहीच नाही. कारण आम्ही जे मॅजिक पॉवर 13 40 13 7 ऑर्डर जर ते दिलं ना तर पूर्ण पंचा सेट केला आहे त्यांनी. हो.
पूर्णपणे सेट केला. मित्रांनो, मी काही एका प्रॉडक्टची मार्केटिंग करत नाही, आपलं संपूर्ण किट येतं, पण जर शाखा असली तर शाखेवर वेळोवेळी सगळं मटेरियल अवेलेबल राहतं आपलं. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन गेल्यानंतर पितांबरी झेंडूच्या प्लॉटसारखा टोमॅटोचा प्लॉट चमकतो.
हो.
माझा मागचा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता, प्रत्येक व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला माझे प्रत्येक प्लॉट आपल्यातूनच सापडतील. मित्रांनो, मी काय 100% प्लॉट चांगला आहे म्हणून जात नाही. आजचा प्लॉट बघितला तर हा 41 दिवसाच्या मानाने माझा काहीच प्लॉट नाही. हा सगळ्यात महत्त्वाचं मी उल्लेख करतो, 41 दिवसाच्या मानाने हा प्लॉट माझा काहीच नाही, शून्य प्लॉट आहे. सर्वात महत्त्वाचा हा शून्य जरी असला तर हा शून्य राहण्याचं कारण आज फक्त माझ्यासाठी 25 दिवसाचा झाला आहे, कारण पहिले 20 दिवस हा शॉकमध्ये होता, बरोबर आहे.
हो, बरोबर.
तिथून पुढे याला डेव्हलपमेंटला सुरुवात झाली, म्हणजे याची फुटवा फुलकळी सेटिंग सगळं एकाच टायमाला झालं, त्याच्यामुळे प्लॉट थोडा स्ट्रेसमध्ये अजून पण मला जाणवतो. परंतु अजून जर तुम्ही 20 ते 25 दिवसांनी हा प्लॉट पाहिला तर 100% तारा वाकून टाकील आणि सगळ्यात महत्त्वाचं गल्ल्या पडतील, ही गॅरंटी मी देतो तुम्हाला.
हो, बरोबर.
तर मित्रांनो, आत्ताच साताऱ्याचा मागचा जो काही आपण व्हिडिओ बघितला होता तर त्या शेतकऱ्यांचा कॉल झाला, तुम्ही ऐकला ना व्हिडिओ?
हो, आताच ऐकलं मग त्याचे.
2,95,000 रुपये 25 गुंठ्यामध्ये शिल्लक राहिले आणि सर्वात महत्त्वाचं 25 गुंठ्यामध्ये एक 900 जाळी उत्पन्न निघालं. कराड साताराचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर 900 जाळी उत्पन्न निघालं.
आणि हे उत्पन्न निघत असताना आपण जर बघितलं अतिशय क्वालिटी उत्पन्न काढून दिलं मित्रांनो. आता त्यांचं म्हणणं असं ठरलं की मला काकडी आणि दोडका, आता कदाचित ते देखील हा व्हिडिओ बघत असतील तर ते स्वतः कमेंटमध्ये आपल्याला सांगतील का त्यांना काय उत्पन्न मिळालं, कसं मिळालं आणि मार्गदर्शन कसं आहे. मित्रांनो जर बघितलं आपण तर ह्या सेटिंग बाबतीत बोलून झालंय, मार्केटचा अंदाज मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आणि ह्या व्हिडिओमध्ये देखील सांगतोय मित्रांनो, ह्या वर्षी मार्केट 100% चांगलंच राहणार आहे. 400 रुपये जरी टोमॅटो गेला तर परवडतो?
हो, परवडतो मग.
200 रुपये गेल्यावर परवडतो?
200 रुपये गेले तरी परवडतो.
फक्त उत्पन्न निघालं पाहिजे.
उत्पन्न जास्त निघाले पाहिजे.
आता त्याच शेतकऱ्यांचा उल्लेख असा होता, मार्केट जरी मला कमी मिळालं, 200 250 300 रुपये मिळालं, पण माझे 900 कॅरेट निघाले आणि त्याच्यामुळं काहीतरी 400 500 का 600 700 रुपये स्वतः त्यांचं कॅरेट गेलेलं आहे.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं खर्च जाऊन माझं एवढं शिल्लक राहिलं आणि अत्यंत कमी खर्चात झालेलं आहे. आजूबाजूला त्यांनी 40-50 शेतकऱ्यांना नंबर दिले आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपण द्यायचंच काम करतोय, घ्यायचं काम तुमचं आहे.
बरोबर आहे.
आणि मार्केटचा उल्लेख करत असताना टोमॅटोचं मार्केट ह्या वर्षी मित्रांनो जर बघितलं आपण तर पडणार नाही ही गॅरंटी मी देतो, कारण की दिवाळीपर्यंत मार्केट एकदम चांगलं राहणार आहे. चांगलं म्हणजे साधारण 500 600 700पर्यंत मार्केट टिकून राहील. आणि समजा हा जर भाऊ आपलं जर ऐकलं नाही त्यांनी, म्हणजे आता ऐकतोय सगळ्यांचं, बरोबर आहे, आता तो थांबलाय, 1.5-2 महिन्यापासून चालू होता, आता तो थांबलाय.
<chuckles> बरोबर आहे.
आणि याच्यावर थांबल्यानंतर याच्या अथांग विश्रांतीनंतर आपण म्हणू शकतो जर यांनी बारसायला सुरुवात केली तर आता हा सगळ्यात महत्त्वाचं काही गल्ल्या वाहून नेईल, त्याच्यानंतर जर बघितलं तर बन्या फोडून टाकील, वावरामध्ये पाणी तुंबल, हे प्रकार आता घडणार आहे.
बरोबर आहे.
कारण की होणाऱ्या गरमाईचं वातावरण आणि दुसरी गोष्ट पुढचे जे काही मिळणारे संकेत आहे त्यानुसार जर बघितलं तर पाऊस 100% वाढवा राहू शकतो, ही मला थोडी खात्री वाटते. यानुसार जर बघितलं तर मार्केट हे 1000 क्रॉस करू शकतं असं झालं तर, आणि नाही झालं तर आपलं रेग्युलर आहेच 300 400 500 600 700 800 पर्यंत मार्केट 100% राहणार.
हो मग. <chuckles> राहणारच.
आणि प्रयत्न करायचं आपलं काम आहे. मार्केटचं काही मी पण देव माणूस नाही बा, मी मार्केट सांगितलं म्हणून हेच राहील, पण आजपर्यंत सांगत आलेलो आहे माझ्या मार्केटच्या अंदाजावर मला विश्वास आहे. मी सांगितलेला मार्केट एखादा अंदाज फेल जाऊ शकतो पण 100% काही फेल गेले नाही. त्याच्यानुसार मी ज्या ज्या लागवडी सांगितल्या त्या त्या सक्सेसच ठरल्या. आणि यदा कदाचित जर एखादी फेल जात असेल तर मी तिथं मला शेतकरी पण माफ करतो, शेतकरी म्हणतो पण नाही साहेब तुम्ही पण काय परमेश्वर नाही आणि तुम्ही पण काय एखादा देव माणूस नाही का तुम्ही सांगू शकशाल बा असंच मार्केट राहील.
जेवण.
तर हा अंदाज प्रत्येकाची रिक्स राहते. ही भाजीपाल्याचं पीक रिक्स घ्याशाल तर तुम्हाला उत्पन्न मिळेल.
हो मग बरोबर आहे ना.
बंधू मला एक सांगा, आता तुम्ही मार्गदर्शन घेतलं, सगळ्या गोष्टी आतापर्यंत केल्या, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला काय राहील?
नाही, प्रत्येकाने ना म्हणजे कृषी सल्लागार ते मार्गदर्शन घेतलंच पाहिजे असं. हो, 100% मार्गदर्शन.
घेतलंच पाहिजे. फायदा होतो, 100% होतो.
फायदा 100% फायदा होतोच. हो, सुरुवातीपासून जर मार्गदर्शन घेतलं तर 100% फायदा होणारच.
मित्रा होणारच ना.
हो.
आज मिरची शिमलाचे प्लॉट आहे आपल्या शाखा नंबर 2 वर गेल्यावर तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडून काय ऐकायला मिळतो?
हो, म्हणजे प्रत्येक म्हणजे चांगलाच प्लॉट आहे बुवा असं.
बरोबर आहे, प्रत्येकाचे चांगले प्लॉट आहे.
हो.
मित्रांनो त्यांच्या तोंडून मी ज्यावेळेस शाखा नंबर 2ला माझं माझं मी बसेल राहतो, मला एकच शब्द ऐकायला मिळतो का बाकी दुकानांमध्ये जाण्यापेक्षा किंवा आजूबाजूला जाण्यापेक्षा किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यापेक्षा यांच्याकडे गेला आणि एक स्प्रे घेतला तर 100% यांचा 2 दिवसात रिझल्ट भेटतो आणि कॉम्बिनेशन एवढे तगडे देतो ना आम्ही मित्रांनो, काय नाही रेग्युलर जे दुकानदार देत आहेत तेच कॉम्बिनेशन आपले राहतात, पण त्याच्यामध्ये थोडाफार बदल राहतो आपला.
रिझल्ट येतो 100% रिझल्ट येतो. बदल राहतोच, बरोबर आहे.
आणि जो प्लॉटला गरजेचं आहे तेच कॉम्बिनेशन आपण देतो, विनाकारण खर्चच होऊ देते नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला एक उद्देश आहे मित्रांनो, कमी खर्चात प्लॉट निघाला पाहिजे.
नाही, बरोबर.
आत्तापर्यंत खर्च किती झाला तुमचा?
तर 16,000 रुपये खर्च झाला फक्त.
एवढ्या प्लॉटला?
हो.
टोटल प्लॉट किती?
तर 1.5 बिघा प्लॉट आहे.
1.5 बिघा प्लॉट आहे.
16,000 रुपये खर्च झाला.
म्हणजे टोटल प्लॉट एंडपर्यंत 35-40 हजार रुपये धरून चालायचे.
हो, 40,000 रुपये खर्च होईल.
100%.
100% खर्च, 40,000.
40,000त प्लॉट निघून जातो.
हो, निघून जाईल.
बरोबर आहे. मित्रांनो, हेच आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडून ऐकून घेतलेलं आजपर्यंत. आणि जे शेतकरी आहे बा, काही शेतकरी आता एक 100% तुमच्यासारखेच राहतात असं नाही, बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं एक तारी पण बोलणं राहतं का यांना काय कळतं, यांच्यापेक्षा आम्ही भारी करतो.
बरोबर. <laughs>
मित्रांनो, जरूर तुम्ही भारी करत असाल, त्याला पण मी मान्यता देतो, परंतु कोणीच 20-22 हजार रुपयात प्लॉट काढून देत नाही, एवढं तरी मी गॅरंटी देतो.
नाही नाही, बरोबर.
आणि 20-22 हजार रुपयात प्लॉट काढणार असाल तर तिथं तुमच्या जमिनीला शेणखतं तेवढं तगडं टाकेल राहतं, म्हणून तुम्ही तेवढं जबरदस्त उत्पन्न घेता. आत्तापर्यंत मी तर बोललेलो आहे. आता थांबायच्या आधी मला एक स्प्रे सजेस्ट करावा वाटतोय मित्रांनो. प्लॉटवर जर बघितलं आपण तर अशा प्रकारे जे काही आता काळे डाग पडताय, आता काही फळं शोधून काढले तर ते याला देवी रोग म्हणतो आपण, देवी रोग किंवा ढवळे स्पॉट अशा पद्धतीने याचा उल्लेख करतो.
हो हो.
हा जर तुमच्या प्लॉटवर येत असेल तर प्लॉटला कुप्रोफिक्स, UPL कंपनीचं कुप्रोफिक्स किंवा सॉल कंपनीचा डिवाना 200 लिटर पाण्यासाठी 250 ग्रामची फवारणी करायची आहे आणि ड्रिप ॲप्लिकेशनमधून व्हॅलिडामायसिन 1 लिटर द्यायचं आहे आपल्याला. एकरी प्रमाण सांगितलं मित्रांनो तुम्हाला, हे प्रमाण तुम्हाला एकरी वापरायचं आहे आणि स्प्रेसाठी 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. जबरदस्त पद्धतीने तुम्हाला देवी रोगासाठी रिझल्ट भेटेल. त्याचनंतर जर बघितलं तर पुढची फवारणी करायची कोनिका. कोनिकाची फवारणी करताना जबरदस्त तो पण रिझल्ट जबरदस्त भेटेल तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्हाला एक फवारणी घ्यायची आहे इझुकी 200 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी, त्याच्याने तुम्हाला जांतो गेरवा स्पॉट याचं नियंत्रण मिळेल. त्याच्याच नंतर पुढची फवारणी घ्यायची टोमॅटो स्पेशल रोको आणि बोरान, जेणेकरून जे काही फुलगळीला झटका बसणार आहे ते परत रिकवर होऊन जातं, सेटिंग होऊन जाते तेवढी.
बोरान. तेवढी सेट होऊन जाईल. हो, सेटिंग होऊन जाईल.
त्यानंतर त्याच्या पुढची फवारणी घ्यायची ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम 500 ml, रोको 250 ग्राम, बोरान 250 ग्राम, तीच फवारणी रिपीट करायची आपल्याला, जेणेकरून फुलाचं फळधारणेत रूपांतर व्हावं. त्यानंतर आपल्याला पुढची फवारणी घ्यायची आहे F40 250 milli, Z78 400 ग्राम, सेविक 120 ग्रॅम. सेविक म्हणजे स्टिकर नाही मित्रांनो, सेविक म्हणजे ट्रायसायक्लोझोल असलेला बुरशीनाशकाचा एक सिस्टमॅटिक कंटेंट आहे, तो तुम्हाला घ्यायचा आहे. 250 आपलं 120 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी ही फवारणी घ्यायची आणि त्याच्यात कीटकनाशक तुम्ही कोणतंही वापरू शकता. आपलं जे काही किट आहे याच्यामध्ये तुम्ही कोणतंही कीटकनाशक, कोणतंही बुरशीनाशक आपल्या किटमधील प्रॉडक्टसोबत तुम्ही वापरू शकता मित्रांनो, कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आल्यास कृषी तज्ञ शेती सल्लागार स्वतः जबाबदार राहतं. तर बघा, योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला ही कृषी तज्ञ शेती सल्लागारची पहिल्यापासून ओळख आहे. फुलनं फुलाची पाकळी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी उल्लेख करतो का फुलनं फुलाची पाकळी प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला तर हाच व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवायचं काम करा. मित्र असेल, नातेवाईक असेल, टोमॅटो उत्पादक कोणी असेल आणि शेतकरी बंधू या नात्याने शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायची सर्व्हिस म्हणजे शेतकऱ्यांना देणारी सर्व्हिस आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
शेतकऱ्यासाठी तुम्ही सर्व्हिस पोहोचवा जेणेकरून प्रत्येकाचा फायदा होईल. आता मी इथंच थांबतो भाऊ, धन्यवाद.
बस, धन्यवाद.
धन्यवाद.